कित्येक दिवस बंजारा समाजाने ऊसतोडी करायची, कित्येक दिवस रस्त्याची खडी फोडायचे.
पण आताची दिवाळी ही बंजारा समाजाची दिवाळी आम्ही मुंबईमध्ये मंत्रालयासमोर आम्ही दिवाळी साजरी करणार.
तर देशातले लोक आम्ही मुंबईला आणू आणि ज्या पद्धतीनं मुंबई जाम कशी होते आणि ते बंजारा समाज करून दाखवेल.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या Facebook लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जालना जिल्हा हे आरक्षणाच्या मागणीचं एक मोठं केंद्र बनत आहे. याच जालना जिल्ह्यातून मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाची मोठी घोषणा केली, मोठे आंदोलन केली. याच जालना जिल्ह्यातून obc आरक्षण बचावची मोहीम चालली. याच जालना जिल्ह्यातून आता सध्या धनगर आरक्षण मोठ्या प्रमाणात होते. धनगर समाजाला एसटी मधून आरक्षणाची मागणी मोठ्या प्रमाणात होत्या. त्यासाठी दीपक बोराडे हे गेल्या 10 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आणि याच जालन्यामधून आणखीन एक आंदोलन उभं राहत आहे, ते म्हणजे बंजारा समाजाचं आंदोलन. बंजारा समाजाचा सुद्धा एसटी मध्ये समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज सुद्धा आंदोलन करत असून त्या संबंधीची बैठक या ठिकाणी आज जालनामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि लवकरच बंजारा समाजाचं या ठिकाणी मोठं आंदोलन होणार आहे, मोर्चा निघणार आहे. या संबंधित आपण चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाचे अनेक नेते कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुमचं नाव सांगा, का पद सांगा.
विजय चव्हाण, सामाजिक काम करतोय, फुल टाइम समाजाचं काम करतोय, बंजारा समाजाचं. तर आज जालना जिल्ह्याच्या वतीने, संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने आज जालन्याची आमच्या बंजारा समाजाची मीटिंग झाली. कालच जो मागच्या तारखेला 15 तारखेला बंजारा समाजाचा असा भव्य दिवस विराट मोर्चा या जालन्यामध्ये होता. जो कमीत कमी जवळपास 5 लाख लोकांचा जनसमुदाय बंजारा समाजाच्या जालन्यामध्ये होता. इसवी सन पूर्व 8,500 वर्षापासून हा राहणारा बंजारा समाज आहे आणि ज्या आदिवासी जे निकष लागतात आम्ही पूर्ण टोटल निकष आम्ही पूर्ण करतो. आमची बोलीभाषा वेगळी आहे, आमचं खानपान वेगळं आहे, आमचं देव सण त्योहार देखील वेगळे आहेत, प्रत्येक गोष्टी वेगळ्या आहेत. आणि सरकारला आम्ही अल्टिमेटम देतोय की उद्याच्या दिवाळीपर्यंत जर आमच्या या मागण्या हैदराबाद गॅजेट लागू करायला पाहिजे आणि आदिवासीचे जे बी निकष लागतात तर टोटल निकष आमच्या बंजारा समाजाला जर नाही लागू केला तर उद्या दिवाळी आम्ही असं ठरवत आहोत की दिवाळीच्या टायमाला आम्ही तांड्या तांड्यामध्ये दिवाळी साजरी करतो, पण आताची दिवाळी ही बंजारा समाजाची दिवाळी आम्ही मुंबईमध्ये मंत्रालयासमोर आम्ही दिवाळी साजरी करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवून दिलेलं आहे की एसटी प्रवर्गासाठी जे निकष लागू होतात ते सर्व निकष बंजारा समाज पूर्ण करतो. आता तुम्ही समाज बदललं की त्यांची संस्कृती बदलते. बंजारा समाजाची संस्कृती वेगळीच आहे. जी एसटी आरक्षणसाठी लागू होते की आमची संस्कृती, राहणीमान, आमचं लाजाळूपणा, आम्ही गावापासून दूर राहतो, आम्ही कुठेतरी तांड्यात वाडी वस्तीमध्ये राहतो. मग जर समाज कुठं IAS IPS आमचं 1% पण, आता देश स्वतंत्र होऊन 80 वर्ष झाले, 80 वर्षामध्ये एकच IAS होतो, याच्यावरून बंजारा समाजाची स्थिती तुम्हाला कळते. आणि बंजारा समाजाचे कित्येक दिवस बंजारा समाजाने ऊसतोडी करायची, कित्येक दिवस रस्त्याची खडी फोडायचे. आमचे बंजारा समाजाची महिला, आमच्या भगिनी, आमचे बंधू, आज तुम्ही जर दिवाळी झाली तर दिवाळीनंतर तुम्हाला तांड्यामध्ये कोणी दिसत नाही. 70% समाज हा ऊसतोडीसाठी जातो. मग आम्ही कोणाच्या भरोश्यावर जगायचं? जर त्यांनी दिवाळीपर्यंत आरक्षण दिलं नाही तर लाखोच्या संख्येने नाही तर महाराष्ट्रामध्ये 1 करोड बंजारा समाज आहे आणि देशामध्ये 17 ते 18 करोड समाज आहे. तर देशातले लोक आम्ही मुंबईला आणू आणि ज्या पद्धतीनं मुंबई जाम कशी होते आणि ते बंजारा समाज करून दाखवेल तुम्हाला. 15 तारखेचा मोर्चाचे तुमच्याकडे व्हिडिओ असेलच, त्यावरून तुम्हाला कळेल.
हे होते बंजारा समाजातील अनेक नेते आणि कार्यकर्ते. जर आमच्या मागण्या मान्य बोलायचं अजून आणखीन काय लोक आपले मत मांडणार, आपण त्यांना विचारूया.
ह्या सरकारला रिकग्नाइज स्टेट ही व्याख्या माहीत आहे 1956ची. देवाभाऊंना म्हणाव, त्यामध्ये काय तुम्ही तेलंगणामधून आलेल्या नागरिकांना आश्वासित केलं होतं हे व्यवस्थित वाचा, 1956, 1960, आणि त्याप्रमाणे तेलंगणामधून सामील झालेल्या महाराष्ट्रातील बंजारा समाज लंबाडीमध्ये मोडतो, त्यांना तात्काळ आरक्षण द्या, आम्हाला उल्लू बनवू नका. आता मी शासनाला सूचित करू इच्छितो की देवाभाऊ, फक्त नेपाळमध्येच हे घडत नाही, सरकार पलटी होतात तर महाराष्ट्रात सुद्धा सरकार पलटी होण्याची वाट बघू नका. ही देवाभाऊंना माझी जाहीर हे तरी ही विनंती आज विनंती करतो, आम्ही शांततेत घेतो, शांततेत आमचा हक्क 78 वर्ष लपवलेला आहे, 78 वर्षाचा हिसाब बी घेऊ, 78 वर्षाची समाजाची झालेली हानी सुद्धा भरून काढू, याची वाट पाहू नका. आता आम्हाला आरक्षणाची गरज आहे ना. 78 वर्ष आम्ही गुमराम राहिलो, आता पुन्हा गुमरान आम्हाला ठेवू नका, याची जाण ठेवा, अशी माझी सरकारला जाहीर हे आहे, सूचना आहे.
आणखीन काय लोक?
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा,
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर सरकार उलथून टाकू, अशी घोषणा या ठिकाणी बंजारा समाजातील लोकांनी केली आहे.
लागू करा, लागू करा.
आणि या आमदार खासदारांच्या तोंडाला काळं फासू आणि मुंबईपर्यंत धडक देऊ, अशी घोषणा या ठिकाणी बंजारा समाजातील नेत्यांनी केली आहे. कॅमेरामॅन सुधाकर साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Jalna.